नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजे जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत 2023ला जाहिरात प्रकाशित झाली होती. TCS या कंपनीच्या मार्फत शिपाई असेल, त्यानंतर लिपिक असेल, या पदासाठी परीक्षा झालेली आहे. त्यानंतर आता स्किल टेस्ट होईल, म्हणजे त्या विद्यार्थ्याची टायपिंग स्किल टेस्ट होईल. तर त्या संदर्भाचा अद्यापर्यंत रिझल्ट लागलेला नाही. तर आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने 2023ला जी डिस्ट्रिक्ट न्यायालयाची जी पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली होती किंवा जी काही भरती प्रक्रिया आहे, तर त्या भरती प्रक्रियेला आता स्थगिती दिलेली आहे. तर नेमकं स्थगितीचं कारण काय आहे? भरती प्रक्रिया पूर्णपणे कॅन्सल झालेली नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. फक्त त्या भरती प्रक्रियेवर सुप्रीम कोर्टामध्ये स्टे आलेला आहे. स्टेचं नेमकं कारण काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक, आरोग्यसेवक या परीक्षा येत्या 10 जूनपासून होणार आहेत. जर आरोग्यसेवकच्या नवीन पॅटर्ननुसार जर तुम्हाला एका दिवसामध्ये रिव्हिजन करण्यासारख्या जर नोट्स हव्या असतील तर आपलं Digital JK Play Store application download करून तुम्ही फक्त 50 रुपयामध्ये त्या ठिकाणी नोट्स बाय करू शकता. ग्रामसेवकचा 4000 प्रश्नाचा क्वेश्चन बँक तुम्ही टेक्निकलचा सुद्धा 50 रुपयामध्ये बाय करू शकता. तर आपला मूळ मुद्दा काय आहे, तर जे जे काही जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत जी पदभरतीच्या जाहिरात निघाल्या होत्या 2023ला TCS या कंपनीच्या मार्फत परीक्षा घेण्यात आली. पहिली आन्सर की, दुसरी आन्सर की सुद्धा डिक्लेअर करण्यात आली. तर आता त्या पदभरतीवर सुप्रीम कोर्टामध्ये स्टे आणण्यात आलेला आहे. तर स्टे आणण्याचं कारण म्हणजे काय, तर मित्रांनो 2018ला एक जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत लिपिक आणि शिपाई या पदासाठीच्या पदभरतीच्या जाहिराती प्रकाशित झाल्या होत्या. तर त्या जाहिरातीमध्ये त्यांनी सिलेक्टेड लिस्ट आणि वेटिंग लिस्ट अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलं होतं आणि सिलेक्टेड लिस्ट एक लावली होती. आता फॉर एक्झाम्पलमध्ये आपण नांदेड डिस्ट्रिक्टचा आपण पकडूया, तर नांदेड डिस्ट्रिक्टमध्ये संपूर्ण या ठिकाणी क्लर्क पदासाठी 124 जागा होत्या आणि शिपाई पदासाठी 109 जागा होत्या 2018च्या जाहिरातीमध्ये. तर शिपाई या पदासाठी असेल आणि लिपिक या पदासाठी असेल, कोरोनाचं कारण दाखवून किंवा त्यावेळेस त्यांनी तसं मेन्शन केलं होतं की जी काही सिलेक्टेड लिस्ट असेल तर सिलेक्टेड लिस्टमध्ये फक्त 2 वर्षापर्यंत ही सिलेक्टेड लिस्ट या ठिकाणी गृहीत धरलं जाईल किंवा 2 वर्षापर्यंत त्या विद्यार्थ्यांना घेतलं जाईल आणि ती पूर्णपणे सिलेक्टेड लिस्ट होती, वेटिंग लिस्ट नव्हती. म्हणजे आता म्हणजे 2024ला जी नागपूर खंडपीठामध्ये जी लिपिक पदासाठी जाहिरात आली तर त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ मेन्शन केलेलं आहे की तुमचे एक सिलेक्टेड लिस्ट असेल, एकूण 42 पदासाठीची ही जाहिरात, 45 पदासाठी जाहिरात असेल, सिलेक्टेड लिस्ट एक असेल आणि वेटिंग लिस्ट 11 विद्यार्थ्याची असेल. पण 2018च्या जाहिरातीमध्ये त्यांनी डायरेक्ट सिलेक्टेड लिस्ट लावली होती आणि सिलेक्टेड लिस्टमध्ये सर्व विद्यार्थ्यांना त्यांना पदावर 2 वर्षामध्ये घेणं बंधनकारक होतं. पण तशा प्रकारचं न करता 2 वर्षाची जी मुदत आहे तर ते 2 वर्षाची मुदत त्यांनी 6 महिने कोरोनाचं कारण देऊन एक्सटेंड केली, म्हणजे जवळपास 2.5 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक्सटेंड केली.
तरीसुद्धा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले जे काही विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून जी काही भरती प्रक्रिया होती तर ती भरती प्रक्रिया पूर्णपणे या ठिकाणी राबवण्यात आली होती. म्हणजेच सिलेक्टेड लिस्ट असूनसुद्धा विद्यार्थ्यांना 2 वर्षाच्या 2.5 वर्षाच्या नंतर सुप्रीम कोर्टाने म्हणजे माननीय न्यायालयाने जी काही यादी आहे ती यादी त्या ठिकाणी कॅन्सल करण्यात आली. तर त्या संदर्भात या ठिकाणी पहा, जिल्हा न्यायालय भरती 2018ची सिलेक्टेड वेटिंग लिस्ट जाहिरात 28 मार्च 2018 रोजी प्रसिद्ध झाली होती आणि याचे निकाल 14 नोव्हेंबर 2018 रोजी लागला होता. त्यानंतर 2 वर्षासाठी ही वैध होती आणि 2 वर्षे लिस्ट नंतर या ठिकाणी पूर्ण न झाल्याने 1 वर्ष मुदतवाढ दिली. मी तुम्हाला 6 महिने सांगितलं होतं, तर 1 वर्ष मुदतवाढ देण्यात आली होती. म्हणजे टोटल कोरोनाचं कारण देऊन त्या ठिकाणी 3 वर्षाची मुदतवाढ देण्यात आली. पण कोरोनाची परिस्थिती या ठिकाणी लक्षात घेऊन अखेर 26 नोव्हेंबर 2021 रोजी ती जी यादी आहे तर ती यादी लॅप्स करण्यात आली. म्हणजेच नांदेड डिस्ट्रिक्टचे जे मी तुम्हाला सांगितलं होतं की शिपाईचे 109 असतील किंवा या ठिकाणी जे लिपिक आहे तर ते लिपिकचे सुद्धा या ठिकाणी काही विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग देण्यात आलं नाही. म्हणजे अशा प्रकारे यादी सर्व विद्यार्थ्याची लॅप्स करण्यात आली आणि 2018चे एकूण 1700 विद्यार्थी, संपूर्ण महाराष्ट्रातले 1700 विद्यार्थी जे आहेत तर त्या 1700 विद्यार्थ्यांना या ठिकाणी जॉबपासून मुकावं लागलं आणि त्या 1700 विद्यार्थ्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये त्या विरोधात या ठिकाणी केस दाखल केली होती माननीय जिल्हा न्यायाधीशाच्या विरोधात. तर त्याचा जो निकाल असेल तर तो निकाल 2 वर्षाने या ठिकाणी लागला होता आणि ती जी काही कोर्टाची केस आहे तर ते विद्यार्थ्याच्या बाजूने न लागता कोर्टाच्या बाजूने लागली होती आणि ती जी काही मॅटर आहे ते संपूर्ण मॅटर या ठिकाणी डिस्पोज करण्यात आलं होतं. तर त्या संदर्भात म्हणजे तेच विद्यार्थी जे 2017ला 2018च्या यादीमधले जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला होते 1700 विद्यार्थी, ते 1700 विद्यार्थी आता सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले असताना त्यांनी तशा प्रकारचा मुद्दा जे काही वकील असतील त्या वकिलाच्या माध्यमातून त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये मुद्दा मांडला आणि आता जी पदभरती आहे तर त्या पदभरतीवर या कारणामुळं आता या ठिकाणी स्टे आलेला आहे. म्हणजे अदर दुसरं कोणतंही कारण नाही, भरती प्रक्रिया कॅन्सल झालेली नाही. फक्त 2018चे विद्यार्थी जे आहेत 1700 विद्यार्थी, तर त्या 1700 विद्यार्थ्यांना घेणं कंपल्सरी आहे. या कारणानं ही पदभरती या ठिकाणी संख्ये या पदभरती संदर्भात सध्या स्टे आणलेला आहे. हे एक मुख्य कारण आहे. अशा प्रकारे मित्रांनो जिल्हा न्यायालयासंदर्भाची एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. बरेच विद्यार्थी सकाळपासून मला कॉल करत होते की सर नेमकं भरती प्रक्रिया कॅन्सल झालेली आहे का किंवा पोस्टपोन झालेली आहे का, केव्हा येऊ शकते, आम्ही टायपिंग करावं का, किती मार्कांना टायपिंग करणं गरजेचं आहे, या संदर्भाचे बरेचसे प्रश्न होते. त्यामुळे ही संपूर्ण डिटेल्स इन्फॉर्मेशन असेल. जर अजून तुम्हाला जर इन्फॉर्मेशन हवी असेल तर खाली जो नंबर दिसतो त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. असेच महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.